हॅलो, नमस्कार. हे बघा, आमचे गणपती बाप्पा मोदक वगैरे खाऊन बसले आणि विसर्जनाची तयारी चालू आहे. 10 दिवस कसे गेले कळाले नाहीत. रोज सकाळ संध्याकाळ आरती, मस्त वाटत होतं. सकाळी जरी घरची होती तरी संध्याकाळी सगळी यायची. हे आम्ही पूर्ण सगळेजण मिळून आरती करतो. गणपती बाप्पाची शेवटची आरती. झाली आहे. हे घरात मी घरातल्या देवांना दाखवून येते आणि आल्यानंतर ह्या मुलांनी उचललं गणपती.
मोरया. मोरया.
सगळं घर दाखवून म्हणतात ना, जाताना सगळं घर दाखवावं, मग ते सगळं घर दाखवायला गेले होते.
मोरया. लवकर या.
इथे वीर राहिला होता, कारण ह्या रूममध्ये बंद केलं होतं त्याला, माणसं जास्त होती म्हणून. तर त्याला पण शेवट गणपती बाप्पाचं दर्शन करवलं आणि नंतर मग गणपती बाप्पा बाहेर नेले. आणि आम्ही काही म्हणजे विसर्जनाच्या सई तिकडे नाही नेला गणपती बाप्पा, आमच्या इथेच केला दारातच.
गणपती बाप्पा. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
सर्वजण आले होते शेजारचे. आणि ही आमची विसर्जनाची तयारी.
मोरया.
आणि आम्हाला वाटलं ह्या टपामध्ये बसल तो, म्हणजे बुडेल, पण ते पूर्ण खाली जाईनाच. नंतर मग दुसरा टब घेऊन आलो आणि मग दुसऱ्या टपामध्ये विसर्जन केलं. त्याच्या आधी सर्वांनी हळदी कुंकू लावून हे दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग विसर्जन केलं.
त्या बाजूने.
तुम्हाला नंतर थोड्या वेळानं.
ऐसे बात करते ऐसे शर्मा रहे. जाओ उधर खड़े हो जाओ सब.
इथे मुलं माझी भरपूर लाजाळू आहेत, पण आज सगळ्यांचं दर्शन होऊसपर्यंत उभं राहिलेत गणपती बाप्पा घेऊन, नाहीतर एवढ्या उशीर कधीच बायकांसमोर उभं राहत नाहीत.
लाजतात किती मुलं.
गणपती बाप्पा मोरया.
नाही आडवा.
हे झालं गणपती बाप्पाचं आमचं विसर्जन. असं वाटतं की नाही की ते बघतात येत आपल्याकडे. वाईट वाटतं जाताना, कारण 10 दिवस राहतात ते. 10 दिवस आपण त्यांच्या पाहुणचारात बिझी असतो आणि 10व्या दिवशी त्यांना निरोप द्यायला नको वाटतं. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.